शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागामध्ये बालमटाकळीत आज माजी सोसायटीचे चेअरमन हरिश्चंद्र राजे खाडके यांच्या मळ्यामध्ये भव्य शेतकरी मेळावा आणि स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेतकरी मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याचे प्रमुख आकर्षण शेवगाव पाथर्डीचे आमदार मोनिका राजळे यांनी कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. मेळाव्याला परिसरातील शेतकऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. आमदार मोनिका राजळे यांनी आपल्या भाषणात शेतकऱ्यांच्या समस्यांवर विचारमंथन करताना उपाययोजना, शेतमालाला हमीभाव आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक विविध योजनांबद्दल सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमात हरिश्चंद्र राजे खाडगे यांनी देखील उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या शेवटी शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी प्रश्नोत्तर सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. मेळाव्याचं आयोजन उत्तम प्रकारे पार पडलं. स्नेहभोजनाच्या माध्यमातून शेतकरी आणि विविध मान्यवरांनी आपले अनुभव आणि विचार मांडले. यामुळे मेळावा अधिक प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमासाठी भाजपचे जिल्हा सरचिटणीस कासमभाई शेख, भाजप बोधेगाव गटप्रमुख संदीप देशमुख, उद्योजक पांडुरंग नवले, माजी उपसरपंच अशोक खिळे, लहुराव भवर, राजेंद्र डमाळे, अंबादास आंधळे, अशोक तानवडे, गणेश शिंदे, शेतकरी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.